इंडियन्सच्या टीमने ही चूक केली तर मुंबई इंडियन्सची टीम आणखीही जाऊ शकते टॉप चारमधून बाहेर. तर कशाप्रकारे मुंबई इंडियन्स टॉप टूमधून बाहेर जाऊ शकते, मुंबई इंडियन्स टॉप टूमध्येही जाऊ शकते आणि मुंबई इंडियन्स टॉप चारमध्येही जाऊ शकते. तर त्यांना कोणती चूक या I P एलमध्ये करायची नाही. तर संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेनमध्ये चौथ्या स्थानावरती आहे. मुंबई इंडियन्सचे बारा सामने झाले आहेत. बारा सामन्यापैकी सात सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चौदा पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सची टीम सध्या पॉईंट टेबलमध्ये चौथ्या स्थानावरती आहे. तर मुंबई इंडियन्सचे सामने जो शिल्लक आहेत दोन, तर एक पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा सामना शिल्लक आहे आणि एक दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध त्यांचा सामना शिल्लक आहे. तर हे मुंबई इंडियन्सला हे दोन्ही सामने पराभूत व्हायचे नाहीत. मुंबई इंडियन्सचा या दोन्ही सामन्यामध्ये पराभव झाला, दोन्ही सामने मुंबई इंडियन्सची टीम हरली तर मुंबई इंडियन्सची टीम या पॉईंट टेबलमधून बाहेर देखील होऊ शकते. आणि मुंबई इंडियन्सची टीम हे दोन्ही सामने जिंकली तर मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये देखील जाऊ शकते. तर टॉप फोरमध्ये राहण्यासाठी मुंबई इंडियन्सला दोन्हीपैकी एक जर सामना जिंकायचा आहे आणि टॉप टूमध्ये जर मुंबई इंडियन्सला फिनिश करायचे असेल तर दोन्ही सामन्यापैकी दोन्ही सामने विजयी मिळवून गुजरात आणि आर सी बी यांचे या दोन्हीपैकी एक टीम त्यांचे सामने हरावे अशी मुंबई इंडियन्सला प्रतीक्षा करावी लागेल. तर मुंबई इंडियन्स टॉप टूमध्येही जाऊ शकते. तर मुंबई इंडियन्सला दोन सामन्यापैकी एक तर सामना जिंकायचा आहे. टॉप चारमध्ये त्यांना राहण्यासाठी दोन सामन्यापैकी एक सामना तर त्यांना जिंकायचा आहे. दोन्ही सामन्यापैकी दोन्ही सामने त्यांनी हरले तर मुंबई इंडियन्सची टीम आणखीसुद्धा टॉप चारमधून बाहेर होऊ शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप चारमध्ये जाईल का मुंबई इंडियन्सची टीम टॉप टूमध्ये राहील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.